पत्र लेखन, लेटर रायटिंग. एकदा एका गावातील गावकरी सरपंचांना भेटण्यासाठी एकत्र जमतात. त्यांनी सरपंचांना सांगितलं की हँडपंप, हापशी नीट चालत नाही आणि त्यामुळे त्यांना पाणी आणण्यासाठी बरंच लांब जावं लागत आहे. त्यावर सरपंच म्हणाले की आपल्याला ही समस्या सोडवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र, निवेदन लिहायला हवे. चला पाहूयात आणि शिकूयात की सरपंचांनी पत्र कसे लिहिले. प्रथम सरपंचांनी स्वतःचे नाव आणि गावाचा पत्ता डाव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला लिहिला. पत्त्याच्या बरोबर खाली सरपंचांनी तारीख लिहिली. मग त्यांनी ज्या व्यक्तीला पत्र पाठवायचे आहे त्या व्यक्तीचे पद म्हणजेच हुद्दा आणि पत्ता लिहिला. यासाठी त्यांनी कलेक्टर, बागपूर, बिहार असे लिहिले. विषय लिहिताना त्यांनी Request for quick action on water shortage म्हणजेच पाण्याच्या टंचाईवर उपाय म्हणून त्वरित उपाययोजना करावी यासाठीची विनंती असे लिहिले. पत्रातील विषयाचे एक वाक्य ते पत्र कशासाठी आहे हे दर्शवत असते. पत्राचा मुख्य मजकूर लिहायला सुरू करण्यापूर्वी सरपंचांनी डिअर सर स्लॅश मॅडम असे लिहिले. पत्रात सरपंचांनी पाण्याची टंचाई आणि खराब झालेल्या हँडपंपविषयी लिहिले, ज्यामुळे गावकरी अनेक समस्यांचा सामना करत आहेत. त्यावर त्वरित उपाययोजना व्हावी अशी विनंतीही केली. शेवटी सरपंच युअर्स सिन्सिअरली असे लिहून त्याखाली त्यांचे नाव लिहितात. तर आता तुम्ही पाहिलात ना, सरपंचांनी औपचारिक पत्र कसे लिहिले? या समजून घेऊयात की आपण आपल्या परीक्षेत औपचारिक पत्र म्हणजेच फॉर्मल लेटर कसे लिहायचे. सर्व मजकूर डावीकडे संरेखित, लेफ्ट अलाइन्ड असल्याची खात्री करा. सर्वात आधी तुमचे नाव आणि पत्ता लिहा. मग तारीख लिहा. आता प्रती म्हणजे ज्याला पत्र पाठवायचे त्यांचे नाव आणि पत्ता लिहा. त्यानंतर विषय लिहा. उदाहरणार्थ परमिशन फॉर लीव्ह, रजेसाठी परवानगी, किंवा रिक्वेस्ट फॉर इन्फॉर्मेशन, माहितीकरता विनंती. सब्जेक्ट म्हणजेच विषय हा नेहमी प्रश्नात दिलेला असतो. तो तुम्ही अगदी तसाच लिहू शकता. लक्षात ठेवा, औपचारिक पत्र लिहिताना सब्जेक्ट हा शब्द लिहिणे आवश्यक असते. पत्राची सुरुवात डिअर सर स्लॅश मॅडमने करा.
मुख्य मजकुराची सुरुवात तुम्ही तुमचा परिचय आणि विषयाचा संक्षिप्त परिचय देऊन करू शकता. मग पुढच्या भागात विषय सविस्तर लिहा आणि तुमची समस्या मांडा. शेवटी त्यावर उपाय म्हणून तुमचे विचार किंवा त्यांना विनंती करा. शेवटी युअर्स सिन्सिअरली किंवा युअर्स फेथफुली असे लिहा आणि त्यानंतर तुमचे नाव लिहा. पत्राच्या चारही बाजूंनी एक चौकट आखावी. परीक्षेत पत्रलेखनाचा प्रश्न 5 मार्कांसाठी असतो. या संभाव्य विषयांसाठी औपचारिक पत्रे लिहिली जाऊ शकतात. कंप्लेंट म्हणजेच तक्रार, परमिशन म्हणजेच परवानगी, रिक्वेस्ट म्हणजे विनंती. फॉर्मल लेटर लिहिण्यासाठी तुम्ही खालील विषयांचा वापर करू शकता. Write a letter to the editor of a local newspaper about increasing water pollution. जलप्रदूषणाच्या वाढत्या समस्येबद्दल स्थानिक वृत्तपत्राच्या संपादकाला पत्र लिहा. Write a letter to municipal commissioner about irregular garbage collection. कचरा नियमितपणे उचलला जात नसल्याची तक्रार करणारे पत्र महानगरपालिका आयुक्तांना लिहा. आम्हाला खात्री आहे की तुम्ही जितका जास्त सराव कराल तितके ते सोपे होईल. तुम्हाला पत्रलेखनासाठी शुभेच्छा.